नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जो आपण प्लॉट बघतोय तो कटफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, अ, समाधान काळेबाग यांचा हा प्लॉट आहे. अ, पंढरपूर आटपाडी या हायवेवरती, म्हणजे पंढरपूर कराड हायवे म्हणतो त्याच्या अगदी लगतच आहे. कटफळच्या पुढे आल्यानंतर कुणाला बघायचं झाला तर प्लॉट बघू शकतोय. कारण बऱ्याच जणांच्या शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की हे अ, जे सेटिंग दिसतं म्हणजे वेगवेगळ्या पिकाचं, ते भारतातील प्लॉटचं नव्हं, भारताच्या बाहेरच्या प्लॉटचं आहे. अ, किंवा काही जणांचं असं म्हणणं होतं की कॅम्प्युटरवरती ती काय एडिटिंग करून टाकताय. तर अ, तू कुणाला जर तशी शंका वाटत असेल, म्हणजे बऱ्याच जणांची कमेंट होतं की असं अ, हे टाकून एडिटिंग करून किंवा भारताच्या बाहेरचे फोटो टाकून भारतातल्या लोकांना वेल लावू नका. तर अ, शेतकरी मित्रांनो बघा, ही आता तुम्हाला दिसतं एवढं सगळं समोरच आहे. म्हणजे ह्याच्या साईडला अजून सेटिंग झालेलं आहे, लहान लहान आहे, ते शंभर दोनशे अडीचशे ग्रॅमच्या आसपास आहे. तर ही पूर्ण जाळे आलेलं आहे. ह्याला लावून किती दिवस झाला?
लावून साठ दिवस झाले बी लावून.
बी लावून साठ दिवस, म्हणजे रोपाचं वजा केलं तर पंचेचाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे, म्हणजे पंधरा दिवस रोपाला बनाय जाते. तर पूर्ण असे जाळे आलेले, सगळंच फळ जवळजवळ जाळे आलेलं एक किलोच्या पुढं आहे. एक किलोपासून बाराशे दीडशे अं, ग्रॅमपर्यंत, हे दीड अं, म्हणजे दीड हजार ग्रॅमपर्यंत, म्हणजे दीड किलोपर्यंत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरबुजामध्ये आ, आता बराच ट्रेंड असा झाला आहे की मधमाशी लागती, मधमाशी असेल तर पॉलिनेशन होतं, अन्यथा होत नाही. तर शेतकरी मित्रांनो सांगायचं म्हणजे मी मागच्या बी एका व्हिडिओमध्ये सांगितलं की मधमाशी जरो बरोबर आहे, मधमाशी पॉलिनेशनसाठी जरूरत आहे, पण त्या पुढेही तंत्रज्ञान गेलेलं आहे. म्हणजे अ, एवढं आता तंत्रज्ञान बदलत चाललंय की खरबुजाच्या एका फुलातून अ, शेतकऱ्यांचं किंवा इतर संशोधकांचं म्हणणं होतं की एक मधमाशी मेलमधून फिमेलमध्ये, म्हणजे नरातून मादीमध्ये ही पाच ते सहा वेळेस गेल्यावर सेटिंग होतं, तर सेटिंग होतं, नाही तर होत नाही. किंवा दुसरी गोष्ट असं होती की जे मेलचं प- परागण आहे, म्हणजे जे पिवळं आपल्या हाताला लागतं परागी परागकण, ते कमीत कमी पोलन शंभर पाहिजेत, म्हणजे पन्नासपासून शंभर, तर ते स्ट्रॉंग राहतं आणि तर ते मीटिंग करतं, मीटिंग करून नवीन जीव तयार म्हणजे खरबूज तयार होतं. तर शेतकरी मित्रांना सांगायचं म्हणजे तंत्रज्ञान एवढ्या पुढे गेलेलं आहे की जी मादी आहे त्या मादीचं जे परा म्हणजे मादी जी आहे ती आपण माझावरती आणतोय, म्हणजे गावठी भाषेत सांगाय म्हणजे गाय म्हैस कसं आपण कृत्रिमरित्या माझावरती आणतो, तसं हे तंत्रज्ञान ह्याला वापरता येतं. ते बाहेरच्या देशामध्ये वापरलं जातं तंत्रज्ञान, त्याचा आपण अ, तंत्रज्ञानाचा वापर करतोय. तर ती माझावरती मादी आणायची, म्हणजे चुकून जर एखादं पोलन म्हणजे एखादं परागण जर चुकून हवेन जर त्यात पडलं तर ती लगेच अट्रॅक्ट करून त्याच्याशी मिलन करून नवीन जीव घडवतं. तर ह्या टेक्निकचा वापर आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बघायचं झालं तर म्हणजे बऱ्याच म्हणजे ही व्हिडिओ बनवण्याचं पाठीमागचं कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आहेत की म्हणजे चौकात बसून, म्हणजे आपण म्हणतो ना चौकात बसून तर्क वितर्क लावणं, काय बजबळ खर्च एवढं विशेष, कुठलं तवा ती कुठं आहे प्लॉट तवा काय. तर शेतकरी मित्रांनो बघायला एक प्लॉट महाराष्ट्रात एखाद्या कंपनीकडे आला किंवा कुणी ही केला तर ती महाराष्ट्रभर सोशल मीडियावरती फिरवला जातो. पण शंभर टक्के प्लॉट हे आपल्या बघण्यासारखे आहेत. जे कमेंट खाली करतात त्यांना म्हणजे म्हणजे असं रागान नाही, त्यांनी येऊन प्लॉट बघायचे किंवा चौकात बसून जे म्हणतात आलं आलं गेलं गेलं साहेबाचं. तर शेतकरी मित्रांना सांगायचा उद्दे- उद्देश म्हणजे काय की एखादा कन्सल्टंट किंवा एखादा कोण म्हणजे डॉक्टर असेल शेतीचा, तो वर्षात जेवढं प्लॉट म्हणजे कन्सल्टिंग करतो तेवढं मी एका दिवसात कन्सल्टिंग म्हणजे एका दिवसात ऑफिसला बसून तेवढं होते. तर अं, ही काय म्हणजे शेतकऱ्याच्यात भ्रम तयार करून अं, म्हणजे डायव्हर्ट करणं म्हणजे त्यांच्याकडं. तर मी बऱ्याच जणांशी म्हणजे जे कंपनीवाले होते, दुकानदार आहेत, नर्सरीवाले जे विरोधात जे आपल्या बोलते त्यांच्याशी संपर्क साधला. तर त्यांचं म्हणणं असं आहे की अं, मी त्यांना विचारलं म्हणजे माझं काय चुकतंय असं ट्रीटमेंटमध्ये की तुम्ही नावं सगळीकडे ठेवत जाता. तर त्यांचं असं म्हणणं होतं की हसून म्हणणं होते, तुम्हाला नाही ठे नावं ठेवली तर आमचं कसं बघणार, म्हणजे तुम्हाला नावं ठेवली तरच ती आमच्याकडे अट्रॅक्ट होतील लोकल, तरच ती आपल्याकडे येतील. तर मला म्हणजे त्यांच्या व्यवसायाबद्दल म्हणायचं नाही, पण अं, असा व्यवसाय होत नाही म्हणजे दुसऱ्याला नावं ठेवून व्यवसाय कधीही सेट करता येत नाही. त्यासाठी म्हणजे धमक लागते किंवा त्यासाठी टेक्निक लागतं किंवा अनुभव लागतो, किंवा ती तुम्ही बाळगा किंवा ती अनुभवा नसेल माहिती तर मला विचारा, मी टेक्निक देतो. पण असं म्हणजे नाव लोकांचं फुकट बदनाम करत जाऊ नका. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे भ्रमात टाकायसाठी काय जण मार्केटिंगचा फंडा वापरतात म्हणजे बजबळकर साहेब, पण तुम्हाला जर सल्ला घ्यायचा असेल तर डायरेक्ट शेतकऱ्यांशी संपर्क साधा, शेतकऱ्याला विचारा. शेतकरी नाही देऊ म्हणला मला तर म, म्हणजे म्हणाल तेवढे मी पैसे देतो. म्हणजे प्रत्येकाचे प्लॉट शंभर टक्के सक्सेस आहेत. तर तुम्हाला ही प्लॉट कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. झाला.